कोपरगाव शहरात आयशा कॉलनीजवळील मटण मार्केट येथे पत्र्याच्या गाळ्यात काही इसम हे महाराष्ट्र राज्यात गोवंश जातीचे जनावरांची कत्तल करण्यास मनाई असताना देखील गोवंश जातीच्या जनावरांची कत्तल करून मांस विक्री करत असल्याची माहिती गोरक्षकांनी पोलिसांना दिल्याने पोलिसांनी सदर ठिकाणी छापा टाकून कायदेशीर कारवाई केली. पोलीस उपनिरीक्षक खांडोरे यांनी दोन पंचांना बोलावून घेतले. तसेच पशुवैद्यकीय अधिकारी कोपरगाव यांना लेखी पत्र देऊन त्यांना मिळालेल्या बातमीतील हकीकत सांगून सदर ठिकाणी येण्याबाबत कळवले. त्यानंतर प्रभारी पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांनी P S I Bhushan Handore आणि पोलीस कर्मचाऱ्यांचे पथक तयार करून बावीस एप्रिल रोजी दुपारी पाठवले. तेथे गाळ्यात पाच ते सहा इसम हे वेगवेगळ्या गाळ्यांमध्ये मांस विक्री करत असल्याचे दिसले. सदर इसमांना विक्री करत असलेले मांस कोणत्या प्राण्याचे आहे हे विचारले असता त्यांनी उडवा उडवीची उत्तरे दिली व नंतर कबूल केले. तसेच सदर मटण मार्केटच्या पाठीमागील बाजूस एका जुने अपूर्ण बांधकामाचे ठिकाणी गोवंश जातीच्या जनावरांची कातडी असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी जाऊन खात्री केली असता तेथे एकूण गोवंश जातीच्या जनावरांचे सोळा कातडी मिळून आले आहेत. याबाबत शहर पोलीस ठाण्यात सात जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना बोलावून गोमांस आणि कातडीची विल्हेवाट लावली आहे.